पुण्याच्या खासदाराबाबत अजित पवारांचा मोठा गौप्यस्फोट. राष्ट्रवादी वेगळी खेळी करणार का, याकडे राजकीय अभ्यासकांचे लक्ष. अहमदनगर लोकसभेच्या जागेवरून राष्ट्रवादी आणि कॉंग्रेसमधील तिढा सुटण्याचे नाव घेत नसताना पुण्याच्या जागेच्या बदल्यात कॉंग्रेसला अहमदनगरची जागा सोडण्याच्या ऑफर पुढे येत असतानाच काल ajit pawar यांनी स्पष्ट शब्दात नगरची जागा राष्ट्रवादीच लढवणार असा पवित्रा घेतला. पुण्यातील वारजे भागातील राष्ट्रवादीच्या नगरसेविका दिपाली धुमाळ आणि बाबा धुमाळ यांच्या प्रयत्नातून बांधण्यात येत असलेल्या सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन करण्यासाठी ajit pawar आले असताना माध्यमांशी बोलताना त्यांनी याबाबत स्पष्टोक्ती केली. मात्र याच कार्यक्रमातील भाषणाच्या ओघात अजित पवारांनी त्यांच्या मनातील पुण्याच्या खासदाराचा उल्लेख केला. पहा कोण आहे ajit pawar यांच्या मनातील पुण्याचा खासदार.
पुणेकरांनो, दुसरी एक गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना सांगायची. पाठीमागच्या काळामध्ये UPA सरकारमध्ये खासदार म्हणून वंदनाताई राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये supriya sule, आदरणीय पवारसाहेब केंद्रीय कृषी मंत्री, असे वेगवेगळ्या पदावर ही सगळी जण कामं करत होती. त्या काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर Jawaharlal Nehru national urban renewal मिशनचा पैसा, ज्याला शॉर्टमध्ये JNNURM असं आपण म्हणायचो, 50% केंद्राचा पैसा, साधारण 30% राज्य सरकारचा होतो ना आणि 20% कॉर्पोरेशनचा, अशा पद्धतीनं करोड रुपये आपण आणले आणि त्याच्यातनं कामं करण्याचा प्रयत्न करा. कारण पहिलं पुणे आणि आताचं पुणे, चहूबाजूंनी पुणे वाढतंय, पिंपरी चिंचवड वाढतंय, सर्वात जास्त निधी आपल्या परिसरामध्ये आणण्याच्या करता आपण यशस्वी झालो. त्याच्यातनं काही कामं झाली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये सरकार बदललं. आता NDAचं सरकार आहे, मोदी साहेबांचं सरकार आहे, भाजपच्या विचाराचा खासदार आहे. मी कुठेतरी पुणेकरांनी आता लोकसभेची निवडणूक आलेली आहे, तुलना करावी की सुप्रियानी आणि वंदनानी त्यांच्या कारकिर्दीमध्ये पुणेकरांच्या करता काय केलं आणि पुण्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघातनं निवडून गेलेल्या खासदारांनी पुण्याच्या करता काय केलं. वंदनाताईंनी ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि नेहमीच वंदनाताई अशा सगळ्याच कामामध्ये महापौर असताना मी पाहिलंय, आमदार असताना पाहिलंय, खासदार असताना पाहिलंय. म्हणूनच दुसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना खासदार म्हणून संधी दिली. खरं तर मला वाटत होतं त्यावेळेस की राज्यसभेवर न पाठवता पुणेकरांचं प्रतिनिधित्व वंदनाताईंनीच लोकसभेमध्ये केलं पाहिजे. खरं तर मला वाटत होतं त्यावेळेस की राज्यसभेवर न पाठवता पुणेकरांचं प्रतिनिधित्व वंदनाताईंनीच लोकसभेमध्ये केलं पाहिजे.
निश्चितपणे पुणेकरांना त्याचा अभिमान वाटला असता. पण ठीक आहे, जर तरला काही अर्थ नसतो. शेवटी खडकवासला भागामध्ये सुप्रिया त्याचं प्रतिनिधित्व करते. सुप्रियाचा एक विधानसभा मतदारसंघ baramati मध्ये त्या ठिकाणी येतो आणि ह्या पद्धतीचं एकंदरीत चित्र असतं. माझी नागरिकांना विनंती आहे की उमेदवार बघून मतदान करत चला. माझी नागरिकांना विनंती आहे की उमेदवार बघून मतदान करत चला.
एकूणच खासदार vandana chavan आणि supriya sule यांच्या कार्यतत्परतेबद्दल ajit pawar नेहमीच बोलत आलेले आहे. त्यामुळे अजित पवारांच्या मनातील दोन्ही महिला खासदार आणि राष्ट्रवादीकडून महिलांना दिले जात असलेले प्राधान्य पाहता आता अहमदनगर लोकसभेच्या बदल्यात पुण्यातून vandana chavan यांना लोकसभेला उभे केले जाते की काय, यावर राजकीय विश्लेषक चर्चा करू लागले आहे. याबाबत आपल्याला काय वाटते, व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी खाली लाल रंगात दिसत असलेले सबस्क्राईब बटन दाबून आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.